नमस्कार. राजयुवा काव्य कुटुंब चतुर्थ वर्धापन दिनानिमित्त आयोजित राजयुवा काव्यकरंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी आज मी मुंबई पोलीस कवी सर्जेराव पुंगळे आज आपल्यासमोर एक कविता सादर करतोय. कवितेचं नाव आहे मला वाटते. मला वाटते होऊन हिरवळ, हलके दवबिंदू झेलावे, किरण पडावे माझ्यावर अन मी चमचम चमकत राहावे. मला वाटते होऊन हिरवळ, मला वाटते होऊन हिरवळ, हलके दवबिंदू झेलावे, किरण पडावे माझ्यावर अन मी चमचम चमकत राहावे. मऊ मखमली कुसुमावरती, मऊ मखमली कुसुमावरती अलगद पाय ठेवावे, फुलपाखरू होऊन सुंदर गंधात धुंद मी व्हावे, गंधात धुंद मी व्हावे. मला वाटते होऊन वर्षा या धरणीवरती यावे, बीज अंकुरे फुलण्यासाठी मी या धरणीला भिजवावे, मी या धरणीला भिजवावे. मला वाटते होऊन हिरवळ, हलके दवबिंदू झेलावे, मातीचा सुगंध होऊन वाऱ्या संग फिरावे, स्वच्छंदी निळ्या आभाळी मी घिरट्या घालत राहावे. मला वाटते होऊन हिरवळ, मला वाटते होऊन मोती शिंपल्यातून बाहेर यावे, नाजूक तुझ्या गळ्याची मी ग शोभा होऊन राहावे. मला वाटते होऊन हिरवळ, कधी गुलाबी थंडी होऊन आलिंगन तुझला द्यावे, नाजूक अशा स्पर्शाने मी रोमांचित होऊन जावे. मला वाटते होऊन हिरवळ, हलके दवबिंदू झेलावे, किरण पडावे माझ्यावर अन मी चमचम चमकत राहावे. धन्यवाद. माझी कविता कशी वाटली आवर्जून कळवा. Thank you, thank you so much.